6 वाजून 41 मिनटं झाले आहेत, अजून आपल्याकडं स्टाफ एक पण आलेला नाही आहे. टायमिंगच्या बाबतीत बऱ्याच वेळेला सांगितले, पण काय फरक पडत नाही सहसा.
ही आपली 2 चिकन फ्रायची ऑर्डर आली होती, ती तयार झाली. चिकन ग्रीन चिकन आहे अजून.
गाव आहे मुरगुड, म्हणजे शहरच आहे, मोठं असं नाही, ठीकठाक. पण तिथे आता उरूस चालू होतो आहे 2 दिवसामध्ये आणि तो 3 दिवसाचा काय 4 दिवसाचा काहीतरी उरूस आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता व्हिडिओ करतोय तो शेतातून. आज लावण करायला आलो होतो. आत्ता 1:30 वाजलेत. आपल्याला आता इथून घरी जायचं आहे आणखीन मग हॉटेलवरती. आज बरंचसं मार्केट आणायचं थांबणार आहे, आणखीन जेवणाला पण निश्चितच वेळ होणार.
मित्रांनो, दुपारचे 2:30 वाजलेत. मी आत्ता आलो आहे हॉटेलमध्ये लावण करून. आज लावण चालू होती, मगाशी तुम्ही व्हिडिओ बघितला असाल. लावण करून याला उशीर झाला कारण मोटरीची लाईट सारखी ये जाय जाय करत होती, त्याच्यामुळे लावणीला थोडासा उशीर झाला. ते करून आता आलो आहे मी हॉटेलमध्ये. आज जसं की काल होतं सेम सीन आहे. वेळ नाही आहे मार्केटला जाण्यासाठी. आता हॉटेलमध्ये मटण आज पण अवेलेबल नाही आहे, फक्त चिकन आहे. चिकनची ऑर्डर दिली आहे. बाकी आता आपण रेग्युलर जे जेवण करतो, शाकाहारी पहिला, त्याच्यानंतर मांसाहारी. सुरुवात करूया आपण जेवणाला. बाकी सेटअप वगैरे संध्याकाळी पोरं आल्यानंतर लावतीलच. क्लिनिंग वगैरे झालेली आहे सगळी, आतली बाहेरची. बाकी आज वातावरण खूप बेकार आहे, बाहेर वारं सुटलं आहे, आणखीन मगापासून ढगाळ वातावरण होतं, आता ऊन पडलं आहे. बराच वेळ झालं वातावरण बदलतं आहे. ओ सावली पडते, ऊन पडते, एकदम ढगाळ. गरमी आहे, हीट आहे आणि वातावरणामध्ये थंडी पण आहे, त्याच्यामुळे तब्येती बिघडायला लागलीत ह्या वातावरणामुळं. सकाळी ज्यावेळी मी लावण करत होतो शेतामध्ये त्यावेळेला <clears throat> गरमी जाणवत होती, ऊन होतं आणि आता सडनली वारं सुटलं आहे थंड, आणखीन आता थंड वाजायला चालू झाले आहे. म्हणजे वातावरणाचं पण काही समजत नाही नेमकं काय आहे, सर्दी आहे म्हणजे थंडी आहे की गरमी आहे. ठीक असो, काय असेल ते आपण आता जेवणाला सुरुवात करूया. जास्त वेळ लावायचा नाही कारण आपल्याला ऑलरेडी वेळ झालेला आहे. नेक्स्ट अपडेट तुम्हाला मिळतील, तोपर्यंत आपण आता जेवणाला सुरुवात करूया. इकडे आपलं चिकन शिजायला आलं आहे. आता ही आपली ग्रीन चिकनची ग्रेव्ही बनते. 6 वाजून 41 मिनटं झाले आहेत, अजून आपल्याकडं स्टाफ एक पण आलेला नाही आहे. टायमिंगच्या बाबतीत बऱ्याच वेळेला सांगितले, पण काय फरक पडत नाही सहसा.
बाकी आता वाट बघून बघून मी सेटअप लावायला चालू केला आहे. खुर्ची वगैरे डाऊन केलेत, बाकी गेळं वगैरे पूर्ण स्वच्छ केलेत, ग्लास स्वच्छ केलेले आहेत. हा टेबल क्लीन करायचे आहेत. टेबल वगैरे क्लीन करून सेटअप लावायला सुरुवात करतोय. तर तो सेटअप म्हणजे कसं आता 6:45 7 वाजत आलेले आहेत, आपल्याला सेटअप लावावा लागेल, गरज आहे त्याची. जेवण अजून माझं बाकी आहे थोडंफार, ते पण होईलच, पण बाहेरचं पहिलं आपल्याला क्लिअर करावं लागेल काम सर्व, त्याच्यानंतर मग आतलं राहिलेलं थोडंफार शिल्लकचं काम करू शकतो. बाकी मी काउंटर वगैरे सेट केला आहे. हे आता टेबल क्लीन करायचे आहेत आणि सेटअप लावायचा बाकी आहे. मित्रांनो 7 वाजून 18 मिनटं झाले, सेटअप वगैरे लावलेला आहे. अजून आपला बाहेरचा स्टाफ आलेला नाही आहे. एक तासा सुट्टीवरती आहे अजय म्हणून एक जण कुठे बाहेर गेलो म्हणून सांगितलं होतं, ते जवळपास 2 तास झालं तो मेंबर अजून येतोय.
आता चिकन फ्राय 2 थाळी आहेत, त्याची ऑर्डर आली आहे. याच्या अगोदर 2 टेबल झालेत ऑलरेडी, पण आपलं स्टाफ बाहेरचं लेट आल्या कारणानं मला व्हिडिओ करता आले नाहीत. पहिला टेबल लागून त्यांची ऑर्डर वगैरे जाऊन बिलिंग वगैरे होऊन ते गेले कस्टमर. आता दुसरा टेबल आला, त्यांची पण सर्व्हिस झाली. आणखीन त्यानंतर बाहेरचा स्टाफ आला आहे. आता ही आपली नेक्स्ट ऑर्डर आहे, चिकन फ्राय 2. तर आत्ता व्हिडिओ करतो कारण इथून पुढे आता मला 2 ऑर्डर अजून पेंडिंग आहेत, त्यांचा व्हिडिओ करता येतील नाही करता येतील. हे त्यांची ऑर्डर तयार झाले. आता जे 2 टेबल आत्ता आलेत त्यांची ऑर्डर त्यांनी थोडी होल्डवर ठेवायला सांगितलं. त्यांच्या ग्रुपमध्ये अजून कोणतरी यायचे आहेत, त्यामुळे मी निवांत व्हिडिओ करू शकतोय. हे थाळीसाठी लागणारं चिकन 65 तळायला चालू आहे. आणि ही थाळीची अंडा करी. ताटं पण लावलेली आहेत. आता ग्रीन चिकन फक्त बाकी आहे, अंडा करी झाली. तर ही थाळी आहे आपली 2 चिकन फ्राय, याची अंडा करी लावायची होती, आता लावली आहे. आणखीन एक ग्रीन चिकन आहे, ते पण झाले तयार.
ओके मित्रांनो, रात्रीचे 11:30 वाजलेत, क्लोजिंग झालेली आहे बाहेरची पण आणि आतली पण. आता मी निघतोय घरी. हा व्हिडिओ थोडेसे कमी करायला भेटले कारण आज स्टाफ बाहेर जे होता मेंबर बराच लेट आला. त्याच्या अगोदर टेबल लागले होते 2, एक टेबल लागून गेला होता, दुसरा टेबल लागायला आला होता मेंबर तो. त्याच्यामुळं बाहेर सर्व्हिसला पण यावं लागलं. आत जेवण रोटीचं, आणखीन बाहेर सर्व्हिस ताटं वगैरे लावणं सगळंच लोड झालं, कारण आपल्याकडे आज 2 स्टाफ कमी होता. एक आजारी आहे आणि हा एक, म्हणजे 2 स्टाफ कमी असल्यामुळं वर्कलोड येतोच.
त्याच्यानंतर 8, 8:15, 8:30च्या दरम्यानंतर हा मेंबर आला बाहेर. त्याच्यानंतर मग ज्या ऑर्डर आल्या गेलं स्मूथ, आणखीन जितके होईल तेवढे व्हिडिओ करता आले. बाकी आज जसा सेम कालसारखा बिझनेस होता. गुरुवार आहे, ग्राहक होत नाही गुरुवार आणि शनिवारी, पण ठीकठाक झाले. बाकी कालपासून थंडी भागामध्ये खूप जास्त आहे, त्याच्यामुळे शक्यतो ग्राहक थोडेसे कमीच होत आहेत. गुरुवार म्हणून जेवण कमी केलं होतं, जेवण संपलं, पण ग्राहक थोडे वाढायला पाहिजे होते अजून. बघू आता वाढतील. गुरुवार आहे आज, शुक्रवार उद्या, शनिवार परत येतो. थंडी वाढल्या कारणानं थोडेसे लोक बाहेर पडायला कमी करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता 1-2 दिवसामध्ये आपलं जे जवळचं गाव आहे मुरगुड, म्हणजे शहरच आहे, मोठं असं नाही, ठीकठाक, पण तिथे आता उरूस चालू होतो आहे 2 दिवसामध्ये आणि तो 3 दिवसाचा काय 4 दिवसाचा काहीतरी उरूस आहे, मोठ्यानं आहे. तिथं बरेचसे कार्यक्रम वगैरे असतात. शक्यता आहे की 3-4 दिवस मागच्या वर्षी ज्यावेळी कुरावत हॉटेल होतं त्यावेळेला पण हा उरूस होता मुरगुडचा, त्यावेळेला ग्राहक थोडे कमी झाले होते. मग शक्यता आहे की आणि 3-4 दिवस ते ग्राहक कमी होतील आपल्याला ज्यावेळी त्यांचा उरूस चालू होईल, कारण बरेचसे कार्यक्रम असतात मनोरंजनाचे वगैरे, आणखीन आसपासच्या भागातले सगळे बरेचसे लोक जातात तिकडे. बघू कसं काय होतं ते तुम्हाला अपडेट मिळतच राहतील. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.